नमस्कार, जय जिजाऊ. मी यज्ञा सावंत. आज तुम्हा आम्हाच्या या संवाद सभेमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आणि जिजाऊ संघटना महाराष्ट्र भिवंडी लोकसभा क्षेत्र कार्यकर्ता संवाद सभेमध्ये तुम्ही इथे सगळेजण वेळात वेळ काढून उपस्थित राहिलात. सर्वप्रथम यासाठी तुम्हा सगळ्यांचे आभार मानते. जय जिजाऊ. आणि खरंच वाटतं की मासाहेब जिजाऊ ज्या वेळेला छत्रपती शिवरायांना स्वराज्याच्या प्रतिनिधित्वाचं बाळकडू पाजत होत्या, त्यावेळेला त्या बाळकडूचे कदाचित दोन थेंब त्या झडपोलीच्या मातीमध्ये कुठेतरी मुरले गेले आणि त्या मुरलेल्या थेंबांमधून हा निलेश सांबरे नावाचा वाघ जन्माला आला आणि त्या जन्माला आलेल्या वाघाच्या कर्तृत्वानं त्या अंकुराचं आज कुठेतरी जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेच्या रूपाचा एक मोठा वटवृक्ष आपल्यासमोर उभा राहिलेला आहे आणि त्या वटवृक्षाचं चालणारं काम हे महाराष्ट्रातल्या मातीत जन्मलेल्या प्रत्येक गोरगरीब, सामान्य शेतकरी, कामगार, आदिवासी बंधू भगिनी त्या प्रत्येकाच्या दारापर्यंत पोहोचत आहे, पोहोचत राहणार आहे. आणि त्यासाठीच 2008पासून जन्मलेला हा अंकुर आणि 2008पासून बांधलेली आणि रोवलेली ही वेल आज कुठेतरी आपल्या सगळ्यांसाठी आज तागायत काम करत आहे. नवनीत दादांनी बरंच सांगितलं आपल्या जिजाऊ संस्थेबद्दल आणि जितकं सांगू तितकं कमी आहे, कारण जिजाऊ संस्थेचं काम आणि जिजाऊ संस्थेचा लागलेला हा जो काही हातभार आहे तो आपल्या तुम्हा आम्हाच्या प्रत्येकाच्या दारापर्यंत अगदी व्यवस्थितरित्या पोहोचलेला आहे. म्हणजे गोरगरीब असू देत किंवा तुम्हा आम्हासारख्या महिला असू देत, आज मी तुमच्या आजूबाजूला बरेच तरुण तरुणी फिरत असतील, त्यातलीच एक व्यक्तिरेखा म्हणजे मी. आणि माझ्याबद्दल सांगायचं झालं तर माझ्यासारख्या तरुणीला किंवा माझ्यासारख्या तरुणाला आमच्या वयोगटामध्ये जर कोणता तरी आधारस्तंभ आमच्यासमोर बघावासा वाटतो किंवा कोणाचा तरी एक चांगलं असं नेतृत्व आम्हाला मिळावं असं आम्हाला सातत्याने वाटत असेल, कारण आमच्यासारखे तरुण तरुणी कधी बघत नाही राजकारणाकडे. आमचं लक्ष नेहमी असतं आमच्या फोनमध्ये किंवा आमच्या मॉडर्न युगामध्ये. पण या मॉडर्न युगामध्ये आम्हाला सपोर्ट करणारा किंवा आम्हाला सातत्याने आमच्या पाठीशी एक आधार म्हणून उभा राहणारा हा जो निलेश साहेबाकडे बघून नेहमी असं वाटतं की या नेतृत्वासाठी आम्हाला राजकारणामध्ये कुठेतरी लक्ष द्यायला पाहिजे आणि राजकारणासोबतच जे याने समाजकारण चालवलेलं आहे त्या समाजकारणाला कुठेतरी आमच्या आमच्या वोटने किंवा आमच्या एका मताने हातभार लागला गेला पाहिजे, हे आम्हाला सातत्याने वाटू लागलेलं आहे. आज जिजाऊंची माहिती किंवा जिजाऊबद्दल तुम्हा सगळ्यांनी सांगताना एक छाती गर्वाने फुलून येते, कारण जिजाऊने कधीच कोणामध्ये कधी भेदभाव केला नाही, जिजाऊने कधीच कोणाची जातपात पाहिली नाही, जिजाऊने देखील पाहिलं नाही. म्हणजे नाव जरी जिजाऊ असेल तरी प्रत्येक घरामध्ये कार्य करणारा पुरुष देखील या जिजाऊ संस्थेबद्दल अगदी गर्वाने छाती फुलून आपल्यासमोर सांगेल. जिजाऊची कामं अशी आहेत की लहान एकदम अगदी जन्मलेल्या शिशूपासून ते 100 वर्षांच्या आजोबांपर्यंत प्रत्येकाला जिजाऊंच्या उपलब्ध्या ह्या अगदी जागेवरती आणि MPSCच्या परीक्षा चालणाऱ्या आपल्या अभ्यासिका असू देत, त्यासोबतच आपल्या बरेचसे चालणाऱ्या शाळा असू देत, काहीही म्हणा, म्हणजे जर आपण जन्मलेला शिशु पाहिला किंवा 100 वर्षांचे आजोबा पाहिलेत तर तो प्रत्येक जण आज जिजाऊंची आणि आपल्या जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेची, त्याचसोबतच माननीय निलेश सांबरे यांची यशोगाथा गाताना कुठेही मागे पुढे बघणार नाही. त्यांच्यातला जो काही आत्मविश्वास आहे तो आपल्या सगळ्यांना ठणकावून सांगेल की जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेने आपल्यासाठी बरंच काही केलं आहे आणि आता ही वेळ आहे की 20 मेला आपण त्यांचे काहीतरी लागतो. जिजाऊने आजपर्यंत कधी कोणाकडून कोणताही मोबदला मागितला नाही आहे, पण मला कुठेतरी असं वाटतं, मला माझ्या हातामध्ये जे मत आहे, माझ्या अधिकाराचं जे मत आहे, ते मत देताना कुठेतरी असं वाटतं की आपल्या हातामध्ये ही ताकद आहे की या वेळेला राजकारण करणारा नव्हे किंवा राजकारण करणारा नव्हे तर एक समाजकारण करणारा नेता, त्याच्या पाठीशी आपण भक्कमपणे उभं राहिलं पाहिजे. कारण आज जिथे जिजाऊंच्या 8 शाळा कार्य करतात तिकडे कुठेतरी असं वाटतं उद्या जिजाऊंच्या अशा लाखो किंवा 800 शाळा आपल्या महाराष्ट्रात कार्य केलं गेल्या पाहिजेत की महाराष्ट्रातल्या घरातलं प्रत्येक मूल जिजाऊच्या शाळेतून हे जिजाऊंचं बाळकडू घेऊन बाहेर पडतंय, जिजाऊंच्या पोलीस प्रशिक्षण अकॅडमीतून जिजाऊंच्या मुलांसारखं एका निधड्या छातीने पोलीस होऊन बाहेर पडतोय किंवा जिजाऊंच्या अभ्यासिकांमधून प्रशिक्षण घेऊन किंवा जिजाऊंच्या अभ्यासिकांचा हातभार घेऊन IAS आणि IPS officer होऊन देशाच्या सेवेत रुजू होत आहे, हे कुठेतरी अभिमानाने आपल्याला बघावंसं वाटतं. आणि आपल्यासारख्या मध्यमवर्गीय पालकांची मुलं मुलीसुद्धा उद्या खाकी वर्दीमध्ये दिसून आपण त्यांना सॅल्यूट करत असू आणि त्याच्या मागची ही कृपा असेल फक्त आणि फक्त आपल्या जिजाऊची. त्याकरिता तुम्हा सगळ्यांना एक महत्त्वाचं निवेदन आहे की येत्या 20 मेला जेव्हा आपल्या हातामध्ये हा अधिकार आहे की आपल्या हातामध्ये ही पॉवर आहे की आपल्याला आपल्यासाठी कोणता नेता निवडून द्यायचा आहे, त्यावेळेला नक्की या गोष्टीची काळजी घ्या, नक्की याची दक्षतापूर्वक जाणीव करून घ्या. एवढं बोलून मी माझे 2 शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ.